आषाढी कार्तिकीला पांडुरंगाचं दर्शन घेऊन वारी माघारी फिरती, तिला म्हणतात परतवारी. ह्या परतवारीचे अनुभव आपण ह्या भागामध्ये जाणून घेणार आहे. तेव्हा आषाढी वारी श्री क्षेत्र लांडेवाडी ते भुवैकुंठ पंढरपूर ह्या दिंडीचे हे अनुभव आपण त्यांच्याकडनं प्रत्यक्ष ऐकून घेऊ. चला. मावशी, वारी झाली काय? वारी झाली?
वारी झाली, मग चांगली झाली, ते व्यवस्थित झाली.
कशी झाली? दर्शन झालं का?
दर्शन झालं, मुख दर्शन.
मुखदर्शन का बरं डायरेक्ट नाही झालं?
हा, डायरेक्ट लय गर्दी होती.
पण वारकऱ्यांना तर डायरेक्ट असतो ना एंट्री?
नाही नाही, एंट्री नाही.
तसं नाही काही?
नाही नाही, बारी लागून दर्शन.
तुमची?
साऱ्याचे मुखदर्शन झाले.
हा,
मुखदर्शनच झाले सारेचे.
मग तुमची वेगळी व्यवस्था नव्हती का? वेगळी व्यवस्था नव्हती?
वेगळे नाही व्यवस्था तिथं, वेगळी व्यवस्था नाही.
हा, किती वेळ इथून गेल्यावर किती वेळ रांगेत उभे राहिले?
2 तास मुख दर्शनाला 2 तास.
2 तास? अरे बापरे.
हा, आणि चरण दर्शनाच्या 3-3 दिवस लागले लोकांना.
अयो,
हा, गर्दी लय होती ना.
बापरे. तुमचा काय अनुभव आहे?
काळे.
अनुभव काय तुमचा अनुभव?
अनुभव आहे, मी ऐकलं अर्ध काय.
नाही नाही, बोला बोला, काही नाही.
काय नाही, व्यवस्थित झाली वारी.
हा, दर्शन झाल्यावर कसं वाटलं?
चांगली झाली. बरं वाटलं, मुख दर्शन.
हा हा हा. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही सोनई.
लांडेवाडी.
हां, लांडेवाडी.
लांडेवाडी. हा.
किती जण होते वारीमध्ये?
150.
मस्त 150 लोक होते.
मग आता हे गाडी गाडी करून येऊ राहिले का?
आता तिकून माग आलो, दिंडीत गेलो होतो आम्ही, दिंडीत.
नाही, साधनं दिंडीचे तिकून माग आलो.
कोणत्या दिंडीत गेले ते?
आमच्या लांडेवाडी, बाल
लांडेवाडीच्या.
हा.
ब्रह्मचारी माधव बाबा लांडेवाडीकर.
असं असं असं. आणि किती सगळे मिळून किती होते दिंडीत?
आमच्या दिंडीत 150 लोक होते ना.
सगळे 175 झाले ते.
मग आता टप्प्याटप्प्याने येऊ राहिले का?
नाही, साध नाही ना.
अच्छा.
साध नाही ना.
एक एक जीप, एक टेम्पो, काही ट्रकने, काही मोटरसायकलवर, काही काही आधी दर्शन घेऊन गेले.
हां, बर. असं असं असं.
हा,
जाताना किती वेळा थांबले होते?
जातानी का?
हां,
जातानी मस्त आमचे 10 मुक्काम झाले.
10 मुक्काम झाले.
हा, 10 मुक्काम झाले.
म्हणजे मुक्कामामध्ये काय काय सोय असते तुमची?
मुक्कामामध्ये भारी सोय असते.
काय?
नाश्ता असतो, सकाळी चहा असतो, त्याच्यानंतर नाश्ता असतो.
हां, असं असं.
नाश्त्याच्या नंतर 1 वाजता जेवण असते.
हां हां हां.
जेवणाचं पण भारी सोय असते, काही काही रोडनी.
बर बर बर.
आमच्या गावातून पंक्ती असते.
हा का? या इकडे बाबा, 2 मिनिट इकडे ना. हो.
गावचे लोक पंक्ती देतात.
हां हां. वारीला गेलते का?
हो.
काय नाव तुमचं?
दिलीप घाटे.
बरं, कसं काय आली वारी? किती वयापर्यंत लोक होते?
एकदम
तरी मग 80
भरपूर.
हां,
70.
भरपूर चालतं, ज्यांना चालतंय तर तेवढे होते.
पण वय किती होतं?
वय साधारण 60, 70, 65.
हा का? हे होते का वारीत?
हा, आमचं वय 35.
तुमचं वय किती? 35. तुम्ही काम काय करता?
दूध धंदा.
<clears throat> वारीला घेता गेले किती दिवस गेले वारीमध्ये?
15 दिवस.
मग दूध धंद्याचं काय केलं?
आणि आपण मेल्यावर कोण करीन?
हां <laughs> हां
घरच्या डाबा होतोय, गेल्यावर कोण करीन? तसं होतं ना आपण 15 दिवस. पांडुरंग आहे ना, पांडुरंग बरोबर कर सगळं माग.
हां, बरं बरं बरं. कुणी केलं पण मग कुणी सांभाळलं तुमचं?
मिसेसनी.
त्यांनी म्हटलं रती बिती आहे की तुमचे? नाही, गावातल्या गावातच.
नाही नाही, गावातल्या गावात.
बरं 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 बरं, मग ते बरं आहे.
हा,
गाई किती ते नाही विचारलं.
किती गाय आहेत?
20 20.
एकटीच्या मग.
20 गाया. मग किती लिटर निघतं दूध?
हा, आता साधे 100 आहे
मग ते सगळं गावातच संपून जातं का?
सगळं. नाही, डेअरी ना आमच्या गावात, बाहेर जातो प्लॅन.
हा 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 हा, बरं बरं बरं. आता किती वारी आहे तुमची?
हा, सहावी वारी आहे.
अरे बाबू, म्हणजे 29व्या वर्षापासून करता काय तुम्ही?
हा, सहावी वारी झाली आता.
घरात कोणी करायचं का?
हा, आई करायची ना पहिली.
घरात कोणी करायचं आधी? मग आता तुम्ही करताय.
हा,
बरं बरं बरं. तुम्हाला काय वाटतं ना, तरुण पोरांनी वारी केली पाहिजे का नाही पाहिजे?
केलीच पाहिजे तरुण पोरांनी, या धार्मिक क्षेत्रात घुसलंच पाहिजे तरुण पोरांनी.
बरं, त्याचा फायदा काय?
फायदा काय, ऊर्जा भेटते एक माणसाला. परमार्थ करून प्रपंच केला, एक ऊर्जा भेटते.
एक वारी केली का मग कळतं बरोबर.
बर,
एक वारी ज्यांनी केली तो घरीच राहत नाही उजून.
हा ना, जातो.
हा, वारीला जाणार. हो हो, जातो.
बरं बरं, धन्यवाद.
या महाराज घ्या.
आलं का?
नाही का महाराज घ्या ना, द्या ना महाराज.
या ना.
रामकृष्ण हरी. आम्ही आत्ताच संकेत महाराज सुकाळकर वाटापूरकर.
बरं, काय ना आपलं? बरं,
आम्ही आत्ताच पंढरीहून आलोय. त्या ठिकाणी एका यजमानाने आम्हाला चहाची व्यवस्था केली येताना.
हां हां
आता एका अर्ध्या तासानंतर आम्ही घरी पोहोचू.
हां, अर्ध्या तासानी.
हो, एका अर्ध्या तासात सगळे वारकरी आता चहा घेणार आहे.
बरं, आता घरी गेल्यानंतर लगेच कामाला लागता काय थोडा वेळ मुक्काम बिक्काम?
चहा घेतल्यानंतर नाही नाही, आता थोडा आराम करतील सगळे.
किती वेळ, किती दिवस? 2-3 दिवस.
एक दोन दिवस थोडंसं आता चालून चालून थकलेले सगळे वारकरी.
हा हा हा.
एक दोन दिवसानंतर आराम करतील, मग थोडं सुईला लागेल.
रोजचं किती अंतर कापायचं तुम्ही?
25, 26, 27 असं कधी जास्त.
आणि टायमिंग काय असायचा?
सकाळी आमची दिंडी 6ला निघते जागेवरून.
हां
6ला निघाल्यानंतर दुपारचं जेवण नाश्ता राहतो 8-9 वाजता.
हां
त्याच्यानंतर दुपारचं जेवण दुपारी 12, 12:30च्या दरम्यान.
हां हां हां,
एक दोन तास आराम, मग पुन्हा चहा 2:30-3ला निघली का मग 6 वाजेपर्यंत पुन्हा रात्रीच्या मुक्कामाला पोहोचली असं.
बरं बरं बरं.
पुन्हा संध्याकाळचं जेवण, पुन्हा आराम असं.
तुमचं वय तर कमी दिसतंय,
हो, माझं वय 27 आहे.
27.
हो,
तुम्ही बाकी तुमचं व्यवसाय म्हणा किंवा दुसरं काय करता?
शिक्षण झालेलं आहे. मी मग स्वतः कीर्तनकार आहे, प्रवचनकार आहे, मोफत वाजवतो, गायन करतो.
हा का?
हो, त्याच्यात मी म्हणजे जवळजवळ 7वी 8वीला असल्यापासून वारी करतो मला.
बरं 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 बरं. म्हणजे तुम्ही त्या कीर्तनाचे कार्यक्रम वगैरे का? अरे वा, किती वारी तुमची?
हो, खूप लहान वारी, काही तिचा अंदाजच नाही आता. तरी 20, 17, 18 तरी झाले असते.
अरे बापरे, वा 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 वा, धन्यवाद. गाडीचे मालक आहे का तुम्ही?
हा, फुकाट.
किती भाडं घेतलं गाडीचं? फुकाट? हा,
अरे बाबा, मला नाही ना, नाही नाही, फुकाट फुकाट.
पैसे घेतले का नाही? खरंच फुकाट आहे का?
मग डिझेल याचं दिंडी कमिटीचं.
आणि डिझेल ये? हा, गाडी आपली, गाडीचे पैसे नाही.
गाडी आपली नाही.
वा वा वा, चला, दरवर्षी देता गाडी?
हो.
वा वा. अशा प्रकारे मजल दर मजल करत माऊली परतवारी करून आपापल्या गावाला जातेत आणि पुढच्या एकादशीची, आषाढी एकादशीची वाट बघत परत एकदा विठुनाम घेऊन मार्गस्थ होते. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार किरण ढाळे.